केंद्र सरकारने कांद्यावर निर्यातबंदी लागू केल्याने दिवसेंदिवस कांद्याच्या भावात घसरण होत असून कांद्याला सरासरी सातशे ते आठशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळत असल्याने संतप्त होत महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी लासलगाव बाजार समितीत कांदा लिलाव बंद पाडत कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्याची मागणी केली.
आज आज आशिया खंडातली सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या बाजार समितीमध्ये महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली सर्व कांदा उत्पादकांना सोबत घेऊन कांद्याचे लिलाव रोखण्यात आले आहे. हे लिलाव रोखण्याचं कारण असं की केंद्र सरकारने सात डिसेंबरला जी कांदा निर्यात बंदी केली, त्या कांदा निर्यात बंदीमुळं कांद्याचे दररोज दर कमी होत आहे. आता कांद्याला सातशे आठशे रुपये प्रति क्विंटल हा सरासरी दर मिळतोय. एकीकडे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च हा अडीच ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल असताना कांद्याला हा कवडीमोल दर मिळत असताना शेतकऱ्यांचं प्रति दिवसाला करोड रुपयाचं नुकसान होत आहे. आणि हे नुकसान थांबवण्यासाठी केंद्र सरकारने तत्काळ निर्यात बंदी हटवावी या मागणीसाठी लासलगावसह राज्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये अशाच पद्धतीने कांद्याचे लिलाव रोखून केंद्र सरकारच्या विरोधात निषेधाच्या घोषणाबाजी शेतकऱ्यांकडून केल्या जाणार आहे, संघटनेकडून केल्या जाणार आहे. आणि ही निर्यात बंदी तत्काळ केंद्र सरकारने हटवावी. त्याचबरोबर कांदा निर्यात बंदी केल्यापासून सात डिसेंबरपासून जो काही कांद्याच्या विक्रीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे दर घसरल्यामुळं, त्याची भरपाई म्हणून, फरक म्हणून केंद्र सरकारने कांदा उत्पादकांना राज्यातील प्रति शेतकरी प्रति क्विंटल दोन हजार रुपयाचं जे भरपाई ही द्यावी, ही प्रमुख मागणी आज या कांदा उत्पादक संघटनेच्या माध्यमातून इथं करण्यात आलेली आहे.
माझं नाव शंकर गंगाधर सोमवंशी, मी साताऱ्याचा आहे. आज जी परिस्थिती आहे, आज कांद्याला खूप कवडीमोल भाव मिळतोय. आज सात आठ रुपये किलोने हा आमचा शेतकऱ्यांचा कांदा विकला जातोय. आज जर कांद्याची परिस्थिती पाहिली तर आज कांद्याला साठ ते सत्तर हजार रुपये खर्च आहे एकरी आणि उत्पादन खर्च आहे आणि तो उत्पादन खर्चसुद्धा यावर्षी निघत नाही. आज असेल आसमानी असेल किंवा पाऊस असेल किंवा हे बरेच खर्च यावर्षी खूप वाढलेले आहे. त्या तुलनेमध्ये कांदा हा विकला जात नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना स्वतःहून पैसे टाकून तो खर्चसुद्धा निघत नाही. अशी परिस्थिती आज खूप मोठी बिकट झालेली आहे आणि सरकारने याची तात्काळ दखल घ्यावी आणि सरकारने निर्यातबंदी त्वरित उठवावी अशी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो. आणि जर निर्यातबंदी उठली नाही तर येणाऱ्या काळामध्ये शेतकरीसुद्धा काय आहे हे सरकारला दाखवून देऊ शकतो, याचीसुद्धा त्यांनी सरकारना याची जा हे करून घ्यावी.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ, ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.